आणि आता सगळ्यात मोठी बातमी, मंदिरं सुरू करण्यासंदर्भात मोठा निर्णय. मंदिरं उघडणं ही श्रींची इच्छा असं म्हणतायत मुख्यमंत्री. पाडव्याच्या मुहूर्तावरती मंदिरं उघडणार. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. नियमांचं काटेकोरपणानं पालन करावं लागणार. मंदिरं सुरू करण्यासंदर्भात आताचा सगळ्यात मोठा निर्णय आणि दिवाळी भेटच म्हणावी लागेल सगळ्यांना. मंदिरं उघडणं ही श्रींची इच्छा असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे पाडव्याच्या मुहूर्तावरती मंदिरं उघडली जातील, नियमांचं काटेकोरपणे पालन करावं लागणार आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आणि करोडो लोकांना यामुळे दिलासा आहे, करोडो भक्तांना एकीकडे दिलासा तर दुसरीकडे या सगळ्या मंदिरांवरती ज्यांची उपजीविका चालते त्या तमाम सगळ्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना देखील मोठा दिलासा आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, मंदिरं सुरू करण्यासंदर्भात सगळ्यात मोठा निर्णय. पाडव्याच्या मुहूर्तावरती आता मंदिरं उघडली जातील. महाराष्ट्रातली मंदिरं कधी उघडणार हा प्रश्न सातत्यानं करोडो लोक विचारत होते, मात्र त्याचं उत्तर आता मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. एक मोठी भेटच म्हणावी लागेल सर्व तमाम भक्तांना. पाडव्याच्या मुहूर्तावरती मंदिरं उघडणार आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे, मंदिरं उघडणं ही श्रींची इच्छा असं त्यांनी म्हटलं. आणि आता पाडव्याच्या मुहूर्तावरती महाराष्ट्रातली मंदिरं उघडली जातील. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. त्या तमाम करोडो भक्तांसाठी एक ही मोठी बातमी आहे. त्याचबरोबर या मंदिराच्या आवारात जे छोटे मोठे व्यापारी उपजीविका चालवत असतात, ज्यांचं कुटुंब त्याच्यावरती अवलंबून असतं, अशा तमाम व्यापाऱ्यांना, छोट्या मोठ्या दुकानदारांना एक मोठा दिलासा देणारी अशी ही बातमी आहे. अर्थात कोरोनाचं संकट काही टळलेलं नाहीये, मात्र मंदिरं उघडताना जी दक्षता घ्यायची ती घ्यावीच लागेल. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, पाडव्याच्या मुहूर्तावरती मंदिरं उघडली जाणार आहेत. मंदिरं उघडणं ही तर श्रींची इच्छा असं म्हणत हा निर्णय जाहीर केलेला आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी. आताची सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली बातमी, पाडव्याच्या मुहूर्तावरती मंदिरं आता उघडणार आहेत. नियमांचं काटेकोरपणे पालन करत ही मंदिरं उघडली जातील. त्याची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, पाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरं उघडली जातील. सातत्यानं विचारलं जात होतं, मंदिरं उघडणार कधी महाराष्ट्रातली, देशभरातली मंदिरं उघडली, मग महाराष्ट्रातली मंदिरं कधी उघडणार? आपण बघितलं महाराष्ट्रभरातनं आवाज उठत होता, सातत्यानं विचारलं जात होतं. थेट जाऊयात दिनेश दुखंडे सहकारी आपल्या सोबत आहेत. दिनेश, करोडो करोडो भक्त या क्षणाची वाट बघत होते. ते लाखो करोडो लोक जे त्यांची उपजीविका जी आहे ती मंदिरांवरती चालत असते, खास करून आजूबाजूचे जे छोटे मोठे व्यापारी असतात, दुकानदार असतात, या सगळ्यांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी आहे. दिनेश, काय सांगाल?
होय, राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी निवेदनाच्या माध्यमातून घोषणा केली आहे की पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यातील मंदिरांसह सर्व प्रार्थना स्थळे उघडण्याचा सरकारचा निर्णय त्यांनी जाहीर केला आहे. मात्र त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत राज्यातल्या नागरिकांना की नियम आणि शिस्तीचे काटेकोर पालन सगळ्यांनाच करावं लागेल. प्रत्यक्ष प्रार्थनागृहातील गर्दी टाळा व स्वतःबरोबर इतरांचे रक्षण करा. हा फक्त सरकारी आदेश नसून श्रींची इच्छा समजा. मंदिरात चपला बाहेर काढून प्रवेश करायचा असतो, पण तोंडावरील मास्क मात्र सक्तीचा आहे हे विसरू नका. मंदिरे उघडतील, इतर प्रार्थना स्थळे उघडतील, आपण शिस्त पाळली तरच देवाचे आशीर्वाद आपल्याला मिळतील व महाराष्ट्रालाही मिळते. मंदिरं आणि प्रार्थना स्थळं ही दिवाळीच्या पाडव्याच्या मुहूर्तावर म्हणजेच परवापासून सर्व राज्यातल्या भाविकांना खुली केली जाणार आहेत. राज्यातील विरोधी पक्षानं प्रार्थना स्थळं खुली करा म्हणून काही दिवसांपूर्वीपासून आंदोलन सुरू केलं होतं. राज्यभर त्याचे पडसाद उमटत होते. विविध सोयी सेवा सुविधा सुरू झाल्या असताना मंदिरं का उघडली जात नाहीत? विशेषतः दारूची दुकानं सुरू झालेली आहेत, रेस्टॉरंट सुरू झालेले आहेत, हॉटेल सुरू झालेले आहेत, पण मंदिरं का उघडली जात नाहीत असा जो एक सवाल आहे तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारला जात होता. तसंच या मुद्द्यावरूनच राज्याचे मुख्यमंत्री विरुद्ध राज्यपाल यांच्यामध्ये पत्र संघर्षही पाहायला मिळाला. त्यामुळे आता हा जो निर्णय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्र्यांनी निवेदनाच्या माध्यमातून या निर्णयाची घोषणा केलेली आहे.
नक्कीच दिनेश, आणि एक मोठा दिलासा आहे, प्रतिक्रिया देखील येऊ लागलेल्या असतील या संदर्भात. दिनेश, अनेक आंदोलनं झाली, आपण बघितलं, अनेक जणांनी म्हणजे अनेक जण राज ठाकरे यांना जाऊन देखील काही जण भेटलेले होते, काही जणांनी आंदोलनं केलेली होती, काय प्रतिक्रिया येत आहेत?
बघा, आता काही सेकंदांपूर्वीच या निर्णयाची घोषणा झाली आहे. लवकरच विविध राजकीय पक्ष आणि समाजातल्या विविध स्तरांवर त्याच्या प्रतिक्रिया आपल्याला समजू शकतील. पण विरोधी पक्ष सातत्यानं मागणी करत होता की मंदिरं खुली केली जावीत. राज्यपालांकडून सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार करण्यात आला होता, पण या पत्रव्यवहारावरून राज्यपाल विरुद्ध मुख्यमंत्री असा संघर्षही बघायला मिळाला होता. तसंच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही अनेक धार्मिक नेते किंवा संत महंत भेटले होते की मंदिरं खुली करावीत. राज्यात सध्या अनलॉकची प्रक्रिया सुरू आहे आणि एक एक सेवा या पूर्ववत होत आहेत. लॉकडाऊनच्या काळात अनेकांना
मोठ्या आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागलं. मंदिरं आणि प्रार्थना स्थळांवर अनेकांचा रोजगारही अवलंबून असतो आणि भाविकांना एक शक्ती मिळते, अशा संकटाच्या सामन्यात एक पाठबळ मिळतं देवाच्या रूपानं. तर सगळ्यांचीच इच्छा होती की मंदिरं खुली केली जावीत. मुख्यमंत्री स्वतः फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधताना लवकरच मंदिरं खुली केली जातील असं आश्वासन भाविकांना आणि जे विरोधी पक्ष आहेत त्यांना देत होते. संयमानं भूमिका घ्या असं वेळोवेळी मुख्यमंत्र्यांकडून आवाहन केलं गेलं होतं.
जी
पण आपल्याला या मंदिरं खुली करण्यावरून एक राजकारणही पाहायला मिळालं. महाविकास आघाडी सरकार विरुद्ध विरोधी पक्षांना रस्त्यावर उतरून अगदी मंदिराच्या परिसरात आंदोलनही केलं होतं. तिखट प्रतिक्रिया विरोधी पक्षाकडून मुख्यमंत्र्यांवर टीकाही होत होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पाडव्याच्या मुहूर्तावर मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या जनतेला दिलासा देणारी एक घोषणा केली आहे आणि या घोषणेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं.
जी
पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यातली मंदिरं आणि प्रार्थना स्थळं खुली होणार आहेत, पण ही खुली करताना नेमक्या काय सावधगिरीच्या उपाययोजना आहेत त्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनात राज्यातल्या नागरिकांसाठी, भाविकांसाठी आणि या मंदिरं आणि प्रार्थना स्थळांवर रोजगार ज्यांचा अवलंबून आहे त्यांच्यासाठी या निवेदनात त्या सूचना केलेल्या आहेत.
जी जी दिनेश, तुमच्याकडे पुन्हा एकदा मी येतो. अश्विनी सातव डोके माझे सहकारी आपल्या सोबत आहे. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या इथनं पुण्यातनं ती आपल्या सोबत आहे. अश्विनी, लाखो लाखो भक्त जे आहेत त्यांच्यासाठी मोठा दिलासा देणारी अशी बातमी.
वैभव, नक्कीच की जे भक्त आहेत आणि ज्यांना आतुरतेनं जे मंदिरं उघडण्याची वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही खूप दिलासा देणारी बातमी आहे. आता जर आपण दगडूशेठच्या बाहेरचं चित्र पाहिलं तर मंदिर बंद आहे, पण अनेक जण या ठिकाणी मंदिराच्या बाहेरून या गर्दी करून अशा पद्धतीनं दर्शन घेत आहेत. हे रोजचं चित्र गेले काही दिवस दगडूशेठच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतंय. परवा उघडल्यानंतर या सगळ्यांना मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन दर्शन घेता येणं शक्य होणार आहे. मंदिराच्या प्रश्नावरून खूप मोठं राजकारण जे आहे गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं. अगदी वंचित बहुजन आघाडी सुद्धा याच्यामध्ये उतरली होती. पंढरपूरमध्ये प्रकाश आंबेडकरांनी मोर्चा काढला होता आणि त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. अजून सर्वसामान्य लोकांपर्यंत ही बातमी कदाचित पोहोचली नसेल इथे जे आहेत ते, कारण की काही मिनिटांपूर्वी आपण ही बातमी ब्रेक केलेली आहे. त्यानंतर आपण ही गर्दी पाहतोय, ही लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत, पण त्यांना बाहेरून जे आहे ते दर्शन घ्यावं लागतंय. परवापासून मंदिरं उघडली जाणार आहेत. 8 महिने मंदिर बंद होतं, परवा मंदिर उघडेल, काय भावना आहे?
खूप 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 आम्ही तर आतुरतेने वाट पाहतोय मॅडम की कधी एकदा दर्शन होतंय जय बाप्पाचं.
मलाही तेच वाटतं की कधी बाप्पाचं दर्शन होतंय. खूप गर्दी आहे तरी पण लोक येत आहेत, हे बघून आम्हाला जास्त उत्सुकता राहिली की गणपतीचं कधी.
आम्ही खूप भाविक झालेलो आहोत.
हा.
आपण या दोघांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात. आपणच त्यांना ही बातमी दिली आहे की बाबा मंदिरं परवापासून उघडतायत, लोक आतुरतेनं वाट पाहतायत की ज्यांची देवावरती श्रद्धा आहे, जे देवाची भक्ती करतात ते सगळे लोक जे आहेत ते मंदिरं उघडण्यासाठी प्रतीक्षेमध्ये होते आणि आता ही मंदिरं उघडली जाणार आहेत.
जी जी अश्विनी,
अर्थातच मंदिरं उघडत असताना जे नियम घालून दिले आहेत त्या नियमांचं पालन जे आहे ते करावं लागणार आहे.
जी अश्विनी अशाच सोबत राहा.
निखिल.
प्रवीण दरेकरजी देखील आपल्या सोबत आहेत, विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आहेत. प्रवीणजी, सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की तुम्ही ज्या प्रकारे आंदोलन केलेलं होतं आपण बघितलं आणि सातत्यानं मागणी लावून धरलेली होती की मंदिरं उघडायला हवीत, त्याप्रमाणे आता मंदिरं उघडतायत, एक मोठा दिलासा.
नक्कीच या ठिकाणी उशिरा का होईना या सरकारला शहाणपण सुचलं आणि आज भक्त असतील किंवा त्या ठिकाणी मंदिराशी अनुषंगिक असे जे व्यवसाय असतील त्या सगळ्यांना निश्चितपणे या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. खरं म्हणजे या सरकारला हा निर्णय अगोदरच घ्यायला पाहिजे होता, परंतु केवळ जनता बोलते, केवळ भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी आंदोलकांना, पुजाऱ्यांना असेल किंवा आपले वारकरी संप्रदायाची मंडळी असेल यांना सपोर्ट करते आणि मग अहंकारातना त्यांना मदत करायची नाही, ह्या एवढ्याच एका प्रतिष्ठा आणि इगोपोटी हा निर्णय घेतला गेला नव्हता. कारण गर्दीचे अनेक निर्णय झाले होते, मग मंडईचा असेल, त्या ठिकाणी मॉल उघडण्याचा असेल, जिम असेल, अगदी रेस्टॉरंट अँड बार असेल, आणि त्यामुळे हा निर्णय राखून ठेवायची काहीच आवश्यकता त्या ठिकाणी नव्हती. आणि हीच तर आमची मागणी होती की नियम नियमावली नीट बनवून त्या ठिकाणी या संकट काळामध्ये आपला थकलेला भागलेला महाराष्ट्रातला गरीब माणूस आपल्या पांडुरंग असेल किंवा परमेश्वराच्या चरणी त्या ठिकाणी समाधानी शांती शोधत असतो, त्याला त्या ठिकाणी दिलासा द्यावा. आणि जे व्यवसाय या विषयावर अवलंबून आहेत मंदिराशी आणि संबंधित, त्यांनाही त्या ठिकाणी उपासमारी करावी लागणार नाही, एवढी माफक अपेक्षा होती.
जी जी
हसू द्या, उशिरा का होईना त्या सरकारने निर्णय घेतला, त्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी.
नक्कीच, आणि मोठा दिलासा आहे. जी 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 प्रवीणजी, खूप धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल. थेट जाऊया दिनेश दुखांडेमध्ये सहकारी आपल्या सोबत आहे. दिनेश, एकीकडे आपण बघतोय मंदिरं उघडण्याची परवानगी आता पाडव्यापासून मिळालेली असली तरी सुद्धा जशी जबाबदारी ही या सगळ्या कोरोनाच्या संकट काळामध्ये मंदिर प्रशासनाची आहे, त्याचबरोबर भक्तांनी देखील भान राखणं हे मात्र अत्यंत गरजेचं असेल. दिनेश.
वैभव, राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जनतेला आणि भाविकांना काय आवाहन केले ते पुन्हा आपण एकदा सांगूयात. पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यातील मंदिरांसह सर्व प्रार्थना स्थळं उघडण्याचा सरकारचा निर्णय आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या जनतेला आवाहन केलंय आणि सूचना आहेत की नियम आणि शिस्तीचं काटेकोर पालन हे सगळ्यांनाच करावं लागेल. प्रत्यक्ष प्रार्थनागृहातील गर्दी टाळा व स्वतःबरोबर इतरांचंही रक्षण करा. हा फक्त सरकारी आदेश नसून श्रींची इच्छा आहे असं समजा. मंदिरात चपला बाहेर काढून प्रवेश करायचा असतो, पण तोंडावरील मास्क मात्र सक्तीचा आहे हे विसरू नका. मंदिरे उघडतील, इतर प्रार्थनास्थळे उघडतील, पण आपण शिस्त पाळली तरच देवांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील व महाराष्ट्रालाही मिळतील. वारंवार मुख्यमंत्री राज्यातल्या जनतेला आवाहन करतायत. बघा, मंदिरं आणि प्रार्थना स्थळं खुली करण्यावरून जे राजकारण झालं, मुख्यमंत्र्यांनी खूप टीका सहन केली, संयमी राहिले. ते वारंवार फेसबुक माध्यमातून लोकांना सांगत राहिले, विरोधी पक्षांनाही सांगत राहिले की आम्ही अनलॉकमध्ये एक एक टप्प्याटप्प्याने सर्व सेवा सुरू करतो आहोत. मंदिरही खुली केली जाणार आहेत, प्रार्थनास्थळही खुली केली जाणार आहेत, पण थोडा वेळ धीर धरा. या विषयावरच राजकारणही जायला आपल्याला पाहायला मिळालं. राज्यपाल विरुद्ध मुख्यमंत्री असा पत्रसंघर्ष झालेलाही पाहायला मिळाला. तसंच विरोधी पक्षांनाही मुख्यमंत्र्यांना अनेक सवाल उपस्थित केले, आंदोलन सुरू केलं, पण अखेर मुख्यमंत्र्यांनी दिवाळीतील पाडव्याचा मुहूर्त साधलेला आहे आणि आता काही मिनिटांपूर्वी घोषणा केलेली आहे, मंदिरं पाडव्याच्या मुहूर्तावर खुली करत आहोत, पण आपल्या आरोग्याची काळजी ही आपल्यालाच घ्यावी लागणार आहे आणि काटेकोर नियमांचं काटेकोर पालन करावं लागणार आहे.
जी दिनेश,
पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचं एक भावनिक आवाहनही आहे आणि काही सूचनाही राज्यातल्या जनतेला मुख्यमंत्र्यांनी केल्या आहेत.
नक्कीच.
हा मोठा निर्णय आहे की आता फक्त एक बघावं लागेल, मुख्यमंत्र्यांनी याआधी जाहीर केलेलं आहे की ज्या शाळा आहेत त्या दिवाळीनंतर सुरू होतील. रेल्वे सेवा महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी यापूर्वी रेल्वे सेवा सुरू होती.
जी
रेल्वे सेवा टप्प्याटप्प्याने खुली केली जाते. शिक्षकांनाही आता रेल्वेने प्रवास करता येणार आहे, पण सर्वांसाठी रेल्वे सेवा.
जी दिनेश, जी दिनेश, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. अतिशय महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडता. मी पुन्हा तुमच्याकडे येतोच आणि